नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण डाळ वांग कसं बनवायचं ते पाहणार आहे. एकदम बनवायला सोपं आहे, अगदी पटकन होणारी रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा. या अगोदर वांग्याचे वेगवेगळे प्रकार, अगदी भरलेली वांगी, वेगवेगळी वांग्याची काप, अशा वेगवेगळ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर ते व्हिडिओ नक्की पहा. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
डाळ वांगं बनवण्यासाठी मी ते 2 वांगी घेतलेले आहेत. ही अशा पद्धतीची वांगी आहेत आणि एकदम ताजी ताजी आहेत. आणि ताजं वांगं बघितलं की आपल्याला काही ना काही त्याची भाजी बनवायची इच्छा होते आणि खाण्याची सुद्धा इच्छा होते. तर अशा पद्धतीची 4 वांगी होती, त्याच्यातली मी 2 ऑलरेडी अगोदर चिरून पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ठेवलं होतं, म्हणजे जेणेकरून वांगं आपलं काळं पडत नाही. या आकाराच्या मी फोडी करून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला हिरवं वांगं मिळालं तर नक्की घ्या, ते चवीला याच्यापेक्षा अजून छान लागतं. म्हणजे मला असं वाटतं, मला तरी स्पेशली तेच आवडतं. आणि आपल्याला डाळ वांगं बनवायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला डाळ लागणार आहे. तर एक पाववाटी मी तूर डाळ घेतलेली होती. एक तासभर अगोदर मी ही डाळ भिजत घातलेली आहे. डाळी भिजून घेतल्या की पटकन शिजतात. आता आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. पहिलं वांगं टाकून घेऊया आणि भिजलेली डाळ पण टाकून घेऊया. आणि हे डाळ आणि वांगं शिजण्यासाठी आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर मी ते पहिलं एक ग्लास पाणी टाकून बघितलं तर थोडंसं मला कमी वाटलं, म्हणून मी अजून अर्धा ग्लास याच्यामध्ये पाणी घेतलं, म्हणजे 1.5 ग्लास पाणी मी घेतलेलं आहे. खूप पाणी टाकलं तर काय होईल, आपली भाजी एकदम अशी पातळ होईल आणि आपल्याला त्याचा अंदाज नाही येणार. आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. आता याला झाकण लावायचं आणि याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्याही झाल्या आणि कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण झाकण ओपन करून बघूया. बघा, डाळ आणि वांगं मस्त शिजलेलं आहे. एक तर तुम्ही हे वांगं आहे ते पूर्णपणे ह्या डाळीबरोबर घोटून घेऊ शकता, कारण असंच हे वांगं बनवतात, डाळ वांगं खायला छान लागतं. पण मी काय करणार आहे, थोडंसं वांगं घोटून पण घेणार आहे आणि थोड्याशा वांग्याच्या फोडी पण ठेवणार आहे आणि डाळीच्याबरोबर आपल्याला घोटून घ्यायचे, म्हणजे भाजी खूप छान लागते. अशा पद्धतीची भाजी बनवून बघा, खूप काही मसाले नाही, कमी मसाल्यामध्ये झटपट होणारी ही वांग्याची भाजी आहे. आता घोटून झालेली आहे, भाजी बनवून घेऊया.
फोडणीसाठी 4 ते 5 चमचे तेल घ्यायचं आहे आणि कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे ॲड करायचे. छान असे तेलामध्ये तडतडून घ्यायचे. जिरे आणि मोहरी छान तडतडली की मग याच्यामध्ये 8 ते 10 पानं कढीपत्त्याची घेतलेली आहेत. कढीपत्त्याचा स्मेल इतका छान येतोय. आता चिमूटभर हिंग घ्यायचं आहे आणि तेलामध्ये टाकायचं, कारण आपण जिथे डाळीचा वापर करतो तर तिथे हिंगाचा वापर करायचा. 1 ते 1.5 चमचा मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. हा मी घरीच बनवलेला कांदा लसूण मसाला आहे, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की बघा. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण आपण तेलामध्येच टाकायची आणि भाजून घ्यायची, नंतर पण आपण ॲड करणार आहे. आणि जे घोटलेली डाळ आणि वांगं होतं तर ते आपण याच्यामध्ये ॲड करायचं आणि पाणीसुद्धा ॲड करायचं आहे. तुम्हाला या भाजीची जशी कन्सिस्टन्सी हवी तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण ॲड करा आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आणि खळखळून उकळी येऊ द्यायचे. या अगोदर आपल्या चॅनलवरती आपण वेगवेगळ्या पद्धतीची वांग्याच्या रेसिपी केलेल्या आहे, तर लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की ह्या सगळ्या वांग्याच्या रेसिपी बघा आणि आवडल्या तर नक्की करून बघा आणि ही सुद्धा वांग्याची भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. वांग्याच्या भाजीला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यावर तुम्ही काय करू शकता, याच्यामध्ये एक तर ओलं खोबरं टाकू शकता, म्हणजे ओल्या खोबऱ्याचं चव टाकू शकता किंवा शेंगदाण्याचं कूट टाकू शकता. मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. शेंगदाणे पहिले भाजून घ्यायचे, वरची साल काढून घ्यायची आणि थंड झाल्यावर मिक्सरला वाटून घ्यायचं. मी ते 1 ते 1.5 चमचा शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आणि एक 4 ते 5 मिनटं आपल्याला स्लो गॅसवरती ही भाजी छान अशी मस्त अशी शिजवून घ्यायची. शिजलेली आहे पण थोडंसं स्लो गॅसवरती शिजवून घेतली, सगळे मसाले एक झाले की चवीला भाजी खूप छान लागते. 4 ते 5 मिनटं मस्त आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण ॲड करायची आहे, म्हणजे भाजी एकदम चवीला मस्त लागणार आहे. कोथिंबीर टाकल्यावर फक्त एखादा मिनिट आपण गॅसवर ठेवणार आहे. तर तयार झालेली आहे आपली ही डाळ वांग्याची भाजी. आजची वांग्याची भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ही भाजी बनवायला खूप सोपी आहे. एकदम मसालेदार पदार्थ खाऊन कंटाळा आलाय तर अशी साधी सोपी वांग्याची भाजी बनवा, कारण चविष्ट तर लागतेच. मग तुम्ही चपातीबरोबर खावा किंवा भाकरीबरोबर खा किंवा नुसत्या भाताबरोबर खावा, खूप मस्त लागते. तर नक्की बघा. वेगवेगळ्या भरलेल्या वांग्याच्या वेगवेगळ्या पद्धतीत पाहिलेल्या आहेत, सर्वांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे. मी सर्व करते आज गरमागरम, मी तर भाताबरोबर याचा आस्वाद घेणार आहे. तर तुम्ही तर नक्की बनवून बघताय ना, शेवटपर्यंत व्हिडिओ बघताय त्याबद्दल तुमचं सर्वांचं नेहमीच welcome आहे आणि खूप खूप धन्यवाद आहे. असंच आपण भेटूया मस्त मस्त छान छान रेसिपीसोबत.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची डाळ वांग्याची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.